मी परत परत माझ्या मंत्री साहेबाला, उद्धव ठाक मंत्र्याला, उद्धव ठाकरे साहेबांना. मी परत परत माझ्या मंत्री साहेबाला, उद्धव ठाक मंत्र्याला, उद्धव ठाकरे साहेबांना.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी, वाह दीदी.
What is this?
दीदी, दीदी.
मंडळी, ऐकलत ना? जहूर कोंडविलकर यांना फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव म्हणायचं होतं, पण ते उच्चारताना त्यांनी अक्षरशः तारे तोडलेत. साधं नाव नीट उच्चारता येत नसेल तर जबाबदारीचं पद कसं सांभाळणार? हा व्हिडिओ पहा आणि तुम्हीच ठरवा, यांना भविष्यात कोणत्या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार आहे का? Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.
मी परत परत माझ्या मंत्री साहेबाला, उद्धव ठाक मंत्र्याला, उद्धव ठाकरे साहेबांना. मी परत परत माझ्या मंत्री साहेबाला, उद्धव ठाक मंत्र्याला, उद्धव ठाकरे साहेबांना.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी, वाह दीदी.
What is this?
दीदी, दीदी.